नमस्कार, आज मी बनवणार आहे खमंग खुसखुशीत शेंगदाणा तिळगुळाची पोळी. तुम्ही बघू शकता आपली पोळी किती मस्त खरपूस अशी भाजली गेलेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पोळ्या केलात तर पोळ्या आठवडाभर खराब होत नाहीत, आहेत तशाच वास न येता मस्त राहतात. तुम्ही या प्रवासालाही घेऊन जाऊ शकता. सोबत शेंगदाण्याची चटणी ठेवा तोंडी लावायला, इतकी मस्त लागते ना खूपच. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये 3 चमचे आपल्याला बेसन टाकून घ्यायचे. बेसन टाकल्यामुळे एकतर शेंगदाण्याच्या पोळीला कलर खूप मस्त येतो आणि सोबतच पोळ्या मस्त खुसखुशीत अशा होतात. आता इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. नेहमीपेक्षा इथे मीठ थोडंसं जास्तच टाकायचे जेणेकरून पोळ्या मस्त चवीला होतात. आता इथेच 1-2 चमचे तेल टाकून घ्यायचे आणि हे व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे सगळं. तेल टाकल्यामुळे पोळ्या चिवट होत नाहीत. सोबतच आपण इथे बेसनही टाकलं होतं, त्यामुळे पोळ्या मस्त खुसखुशीत तयार होतात. एखाद्या वेळेस सारण जर काटापर्यंत गेलं नसेल पोळ्यांच्या तरी काटही खायला मस्त लागतात खुसखुशीत झाल्यामुळे. आता इथे कणिक मळून घेतलेली आहे मी थोडं थोडं पाणी टाकून. कणिक जास्त घट्ट किंवा जास्त पातळ अशी नाही, मध्यम अशी कणिक आपल्याला इथे मळून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 10-15 मिनिटं किंवा जास्तीत जास्त होईल तेवढी कणिक आपल्याला भिजवून घ्यायची सुरुवातीला. आणि नंतर इथे मी शेंगदाणे भाजून घेते. इथे मी एक शेंगदाणा म्हणजे सॉरी एक फुलपात्र भरून शेंगदाणा घेतलेला आहे. तुम्ही इथे हवे तेवढे म्हणजे तुम्हाला किती पोळ्या करायच्या आहेत त्यानुसार इथे शेंगदाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आणि शेंगदाणे भाजताना शक्यतो लो फ्लेमवरती शेंगदाणे चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. आता इकडे लो फ्लेमवरती शेंगदाणे भाजत होते तोपर्यंत मी इथे तीळ काढून घेते. तीळही मी एक फुलपात्रच भरून घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. जर तुम्हाला जर तीळ आवडत असतील तर तुम्ही जास्त घेऊ शकता किंवा मग आवडत नसतील तर कमी घेऊ शकता. किंवा फक्त तिळाच्या किंवा मग शेंगदाण्याच्याही तुम्ही पोळ्या करू शकता, त्याही मस्त लागतात. परंतु मला फक्त तिळापासून बनवलेल्या पोळ्या आवडत नाहीत. दोन्ही मिक्स पोळ्या तुम्ही करून बघा, खूप मस्त होतात. आता इथे शेंगदाणे हे मस्त असे खरपूस भाजले गेलेले आहेत. गरम आहेत तोपर्यंतच यावरचं साल निघते, म्हणजे शेंगदाणे आपले मस्त असे खरपूस भाजले गेलेले आहेत. हे भाजलेले शेंगदाणे मी एका कपड्यावरती पसरवून घेते जेणेकरून पटकन थंड होतात. आता त्याच कढईमध्ये एक फुलपात्र तीळ घेतलेला आहे. तीळही मी चांगलं स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. हेही आपल्याला चांगलं लो फ्लेमवरती तीळ तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता तीळ व्यवस्थित असे थोडेफार फुगले गेलेले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला तीळ भाजून घ्यायचे, जास्त करपवायचे नाहीत, नाहीतर मग तिळाला कडवटपणा येतो. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत तीळ हे. आता दोन्ही आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचे. आता हे तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित थंड होत आहेत तोपर्यंत आपण गूळ कट करून घेऊया.
या पोळ्या बनवण्यासाठी मी इथे एक फुलपात्र भरून गूळ वापरलेला आहे. तुम्ही कमी जास्त वापरू शकता, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार, परंतु या पोळ्या थोड्याशा गोडच छान लागतात. आता इथे मी एक फुलपात्र भरून गूळ घेतलेला आहे, म्हणजेच एक फुलपात्र भरून शेंगदाणे आणि एक फुलपात्र भरून तीळ घेतले होते, त्यासाठी एक फुलपात्र भरून गूळ घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित काढून घ्यायचे आणि याला वाटून घ्यायचे आणि कशा पद्धतीने वाटायचे मी पुढे सांगेनच, त्यामुळे व्हिडिओ पुढेही बघा. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकही करा. आता इथे मी मिक्सरचं भांडं मिक्सरला लावलेलं आहे. आता आपल्याला ह्या मिक्सरचं बटन पल्स मोडवरती फिरवून घ्यायचे, म्हणजे अशाच पद्धतीने आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे पल्स मोडवरती, म्हणजेच उलट्या दिशेने मिक्सरचं बटन फिरवून आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून शेंगदाण्याचा जास्त चुरा होत नाही, थोडेफार कण राहतात आणि ते राहिलेले कण पोळ्यांमध्ये एवढे छान लागतात ना, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता इथे मी सगळं व्यवस्थित अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे आणि आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि जर तुम्हाला थोडंसं जाडसर वाटत असेल तर तुम्ही आणखीन याला फिरवून घेऊ शकता. आता इथे मी मला जेवढ्या पोळ्या करायच्या होत्या तेवढ्या या भांड्यामध्ये ठेवून घेते आणि नंतर जेवढ्या मी पोळ्या करणार आहे म्हणजे एक्स्ट्राचं जे सारण आहे ते मी एका डब्यामध्ये भरून हे फ्रीजमध्ये ठेवून देते. हे आरामशीर 15-20 दिवस टिकतं, खराब होत नाही, फक्त याला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. आता राहिलेलं सारणामध्ये आपण थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचे, म्हणजेच फक्त एक चमचा पाणी यामध्ये टाकून घ्यायचे आणि हे व्यवस्थित ओलवून घ्यायचे. जर तुम्ही ते पाणी जास्त टाकलात तर मग खूपच चिकट होतं आणि हे असं सारण पोळ्यामध्ये भरलं की मग पोळ्या फुटतात. आता चला तर आपण पोळ्या बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे तवा गरम करायला ठेवलेला होता आणि आपली कणिकही मस्त अशी भिजली गेलेली आहे. याला जास्त मळत बसायची गरज नाही, तरीही मी 1-2 मिनिटं ही कणिक तेल लावून व्यवस्थित मळून घेते. आणि इथे तुम्ही बघू शकता कणिक किती मस्त अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पोळ्याची कणिक करून घ्यायची आहे, म्हणजेच पुरणपोळीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची. आता इथे थोडासा तेलाचा हात लावून घेते आणि आपल्याला याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. उंडा बनवला की मग थोडंसं पिठामध्ये घोळून घ्यायचे आणि याची आपल्याला वाटी बनवायची. दोन्ही अंगठ्याच्या मदतीने आपल्याला ही वाटी पसरवून घ्यायची. लक्षात असू द्या, आपल्याला मध्यभागी जास्त पसरवायची नाही, फक्त जे साईडच्या कडा राहतात ना त्या ठिकाणी ही वाटी पसरवून घ्यायची आणि मध्यभागी थोडंसं जाडसरच ठेवायचे, जेणेकरून काट पातळ होतात आणि सारण मध्यभागीही पसरलं जातं. आता इथे मी जेवढं सारण मला घालायचं आहे त्यामध्ये त्याचा गोळा करून घेतलेला आहे आणि या उंड्यामध्ये भरून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हे उंडा भरून घ्यायचे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी भरत आहे आणि व्यवस्थित याचं तोंड बंद करून घ्यायचे आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे म्हणजेच कणिक आहे ते काढून घेते आणि याला थोडंसं हातावरती दाबून घ्यायचं आणि नंतर मग पिठामध्ये घोळून याला थोडंसं हाताने थापून घ्यायचे. त्याच्या अगोदर इथे मी थोडंसं पीठ टाकलेलं होतं पोलपाटावरती आणि त्यावरती पेपर ठेवून आणि नंतर स्वच्छ कॉटनचा कपडा धुतलेला तो ह्याच्यावरती टाकून घ्यायचा, जेणेकरून पोळ्या लाटायला सोप्या जातात आणि त्या खाली चिटकत नाहीत.
आता सारण भरलेला उंडा आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायचे आणि नंतर अशा पद्धतीने थापून घ्यायचे, जेणेकरून सारण मस्त असं काटापर्यंत पसरलं जातं आणि याला लाटून घ्यायचे. लाटतानाही सुरुवातीला मध्यभागातून साईडपर्यंत लाटून घ्यायचे, जेणेकरून सारण मस्त असं पसरलं जातं आहे. इथे मी लाटून घेतलेलं आहे. शक्यतो या पोळ्यांचे काटं जाड ठेवायचे नाहीत, जेवढे पातळ होतील तेवढे पातळ करून घ्यायचे आणि पोळी थोडीशी गुबगुबीतच ठेवायची, जास्त पातळही लाटायची नाही. जर तुम्ही पोळी जास्त लाटलात तर मग पोळी खाण्यात मजा नाही येत. आता इथे मी तवा गरम करायला ठेवलेला होता, त्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून पोळी खाली चिटकणार नाही तव्याला. त्यामुळे आता इथे मी दोन्ही साईडनी पोळी व्यवस्थित अशी भाजून घेते. ही पोळी भाजण्यासाठी तुम्ही तुपाचा किंवा मग बटरचा वापर करू शकता किंवा मग तेलाचाही वापर केला तरी चालेल. फक्त जर तुम्हाला या पोळ्या जास्त दिवस खायच्या असतील तर मग शक्यतो याला तेल लावूनच भाजा. जर तूप लावून किंवा बटर लावून भाजलात तर मग त्या चवीला नंतर चांगल्या लागत नाही, थोडासा कोमट वास येतो. ही पोळी भाजताना सुरुवातीला हाय फ्लेमवरती आणि नंतर मीडियम टू लो फ्लेमवरती चांगली आपल्याला खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता पोळी किती मस्त अशी भाजली गेलेली आहे. अशाच पद्धतीने मी दुसऱ्याही पोळ्या भाजून म्हणजेच लाटून भाजून घेतलेल्या आहेत. या पोळ्या सुरुवातीला मऊसर वाटतात, परंतु जसजशा थंड होतील ना तसतशा मस्त खुसखुशीत तयार होतात. आता इथे मी थोड्या पसरवून घेते आणि 5-10 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते. आता इथे 5-10 मिनिटं झालेले होते आणि पोळ्या थोड्याफार गरम होत्या, जास्तही थंड किंवा जास्त गरम नव्हत्या, मध्यम अशा. याच्यावरती थोडंसं तूप टाकून घ्यायचे आणि मग तुम्ही बघा ही पोळी खाऊन किती मस्त खुसखुशीत लागते. आणि मग तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.